नमस्कार मित्रांनो, संवर्ग 3 बदल्या याद्या आणि संवर्ग 4 यांच्याबाबत, संवर्ग 3 बदली याद्या आणि संवर्ग 4 यांच्याबाबत संवर्ग 3ची बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. बदली याद्या उद्या सायंकाळपर्यंत येऊ शकतात. संवर्ग 4साठी सुधारित रिक्त पदे यादी उद्या रात्रीपर्यंत किंवा परवा दुपारपर्यंत येण्याची शक्यता आहे. त्यानंतर लगेचच संवर्ग 4 अर्ज भरण्यासाठी सुविधा सोमवार किंवा मंगळवार सुरू होऊ शकते. म्हणजे शिक्षक बदली प्रक्रिया ही थांबलेली नसून त्याचे जे टप्पे ठरलेले आहेत त्या टप्प्यानुसार आता संवर्ग 3ची यादी प्रसिद्ध होण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यावर आलेली आहे. ती यादी उद्या किंवा उद्या संध्याकाळपर्यंत किंवा आज संध्याकाळपर्यंत येऊ शकते आणि राहिलेला संवर्ग 4 यासाठी लगेच अर्ज भरण्याची सुविधाही सोमवार किंवा मंगळवारपासून सुरू होण्याची शक्यता आहे. म्हणजेच दिनांक 4 किंवा 5 ऑगस्ट 2025पासून शिक्षक संवर्ग 4साठी प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. धन्यवाद.